गांधीनगर मुख्य बाजारपेठेतील कचरा ग्रामपंचायतीनं गेल्या तीन महिन्यांपासून उचललेला नाही. त्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरली असून साथीच्या रोगाचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता आहे. काही व्यापारी स्वतःहून इथला कचरा उचलून अन्य ठिकाणी टाकत आहेत. करवीर तालुक्यातील गांधीनगर ही पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी कापड बाजारपेठ आहे. या ठिकाणी दाट लोकवस्ती आहे. मोठी बाजारपेठ असल्यानं दररोज कचरा मोठ्या प्रमाणात जमा होतो. ग्रामपंचायतीनं वेळेवर कचरा उचलण्याची गरज आहे. मात्र गेल्या तीन महिन्यांपासून बाजारपेठेतील कचरा उचललेला नाही. दुसरीकडे कचरा गाडीही बंद आहे. त्यामुळे कचरा उठाव करण्याचं काम व्यापाऱ्यांना करावं लागतंय. साचलेल्या कचऱ्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरली आहे. त्यातच पाऊस सुरू झाल्यानं कचरा गटारीत साचल्यानं गटारी तुंबून सांडपाणी रस्त्यावरून वाहू लागलंय. त्यातून साथीचे रोग उद्भवण्याची शक्यता आहे. याबाबत व्यापारी वर्गातून संताप व्यक्त होतोय. याबाबत सरपंच संदीप पाटोळे यांच्याशी संपर्क साधला असता कचरा डेपो फुल झाल्याचं त्यांनी सांगितलं. दोन्ही ग्रामपंचायत मिळून दोन दिवसात डेपोतील कचरा बाजूला करून कचरा गाड्या जाण्यास वाट करणार असून त्यानंतर शहरातील कचऱ्याचा प्रश्न निकालात निघेल असं पाटोळे यांनी स्पष्ट केलंय.
दोन्ही गावच्या घंटागाडी आणि आपले ट्रॅक्टर सगळ्या कचरा तिथं गा गावातील कचरा वाहतूक करून तिथं डेपो करतात. पण गेले महिना झालं कचरा इतका प्रमाणात वाढला आहे की आपले ट्रॅक्टर ट्रॉली तिथं वरती जातात, पण आपली लहान घंटागाडी तिथं वर जाऊ शकत नाही. खूप खूप मोठ्या प्रमाणात प्लास्टिक कचरा झाल्यामुळं गाडी वर जाऊ शकत नाही. मग या संदर्भात मी गा आपल्या शेजारी गावचे वळवडे गावचे सरपंच यांच्याशी संपर्क साधलेला आहे आणि एक दोनच दिवसात तिथं जे सी बी लावून योग्य तो रस्ता करून आपली घंटागाडी वरती जाईल आणि कचरा कचऱ्याची वाहतूक व्यवस्थित होईल याची आम्ही दोघे मिळून व्यवस्था करू.